गोकुंदा येथे भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. आरोग्य व तंदुरुस्तीचा जागर. Run for fitness, run for health. धावत्या जीवनशैलीत हरवलेले आरोग्य पुन्हा अधोरेखित करण्याच्या उद्देशाने आनुस न्यूट्रिशन झोन यांच्या वतीने किनवट शहरात भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. Run for fitness, run for health या प्रेरणादायी संकल्पनेतून ही स्पर्धा रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सत्तावीस रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी आयोजित करण्यात येणार आहे. ही मॅरेथॉन महिला व पुरुषांसाठी स्वतंत्रपणे दोन किलोमीटर अंतराची असून पंचवीस ते पंचावन्न वयोगटातील नागरिकांसाठी खुली ठेवण्यात आली आहे. नियमित व्यायाम, संतुलित आहार व आरोग्याविषयी जनजागृती करणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम बक्षीस तीन हजार रुपये, द्वितीय बक्षीस दोन हजार रुपये व तृतीय बक्षीस एक हजार रुपये रोख स्वरूपात प्रदान करण्यात येणार आहे. स्पर्धेनंतर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मा भीमरावजी केराम साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून पोलीस निरीक्षक मा गणेश कराड साहेब व शिवसेना तालुका प्रमुख मा बालाजी पाटील मुरकुटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मॅरेथॉनची सुरुवात दराडे कॉम्प्लेक्स, I T I कॉलेजजवळ, गोकुंदा किनवट येथून होणार आहे. सदर स्पर्धेचे आयोजन आरोग्य सल्लागार अनुराधा मडेलवार यांनी केले आहे. सहभागी होण्यासाठी प्रवेश शुल्क फक्त एकशे रुपये ठेवण्यात आले आहे. नोंदणीसाठी गजानन सुपरमार्केट गोकुंदा येथे गजानन संतोष महाजन यांच्याशी नऊ पाच सात तीन पाच दोन सात सात नऊ चार या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. आरोग्यपूर्ण समाजनिर्मितीसाठी पुढाकार घेणाऱ्या या उपक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.